नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पांसाठी खास असे talniche modak तयार करणार आहोत. तर हे मोदक करताना मी इथे मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे किंवा मग मी इथे साखरेचा साखर आणि गुळाचा सुद्धा वापर केलेला नाही आहे. तरी पण खूप छान असे हे मोदक आज आपण तयार करून मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. आणि त्यासोबत मी इथे फक्त तळतानाच मी गॅसचा वापर केलेला आहे, स्टफिंग करताना अजिबात मी गॅसचा वापर केलेला नाही आहे. तरी पण खूप सुंदर असे खुसखुशीत मोदक तयार होणार आहेत तुम हे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप करू नका. तर चला करूया सुरुवात. तर सुरुवातीला मी एक वाटी गव्हाचं पीठ घेत आहे, जे आपण पोळ्या करतो ते पीठ कणिक, तर ती अशी चाळून घ्यायची आहे. चाळल्याने काय होते, एखादा कण इथे गव्हाचा वगैरे कण असला तर तो निघून जातो. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैद्याची सुद्धा करू शकता, पण गव्हाच्या पिठाचे मोदक ते खूप सुंदर लागतात आणि खायला देखील छान होतात, पचायला हलके होतात आणि जास्तसुद्धा खाऊ शकता तुम्ही. आणि इथे थोडंसं याच्यामध्ये विलायची पावडर टाकायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. तर विलायची पावडर टाकल्यामुळे खूप म्हणजे पातीलासुद्धा खूप छान अशी चव येईल. तर मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे विलायची पावडर आणि मीठ, आणि थोडंसं इथे दोन ते तीन पळी इथे मी तूप घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, खूप जास्त असं कडकडीत गरम केलेलं नाही आहे. तर तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण जास्त घेतल्यामुळे काय होईल, पाती जी आहे ती मोदकाची ती खूप छान अशी खुसखुशीत होईल, एकदम जी सं शंकरपाळ्यांना आपण पाती तयार करतो त्यासारखी अशी खुसखुशीत होईल आणि तोंडात टाकताच हे जे मोदक आहे ते छान असे विरघळतील आणि मस्त अशी सगळ्या बाजूने शिजेलसुद्धा. तर मस्त असं थोडंसं पाणी टाकून घट्टसर असा डो तयार करून घेतला याचा. आणि आता हा डो बाजूला ठेवून देऊया आपण आणि स्टफिंग तयार करूया. तर इथे मी एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, घरीच खोबरं होतं त्याला किसून घेतलं आणि थोडेसे काजू बदाम घेतले. तुम्ही इथे बाकीचे ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. तर थोडीशी विलायची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे याला चांगलं. बघा अशा प्रकारे मिक्स केलेलं आहे. आणि इथे मी थोडंसं मिल्कमेड घेतलेलं आहे. तर मिल्कमेडमुळे खूप छान अशी माव्यासारखी टेस्ट येईल याला आणि पटकनसुद्धा होतात, अजिबात गॅसचा वगैरे वापर करायची गरज नाही पडत. तर मिल्कमेड किती टाकायचं हा प्रश्न येतो. तर आपण इथे मिक्स करत जायचं खोबरा किसमध्ये याच्यामध्ये आणि जोपर्यंत छान असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे मिल्कमेड वापरायचं आहे. अगदी खूप जास्त लागत नाही आणि मिल्कमेड हे गोड असते, त्याच्यामुळे साखरेचा किंवा मग इथे गुळाचा वापर करायचा नाही, कारण खूप जास्त गोड होऊन जाईल नाहीतर. तर थोडंसं मी पुन्हा इथे टाकलं आणि छान असा बघा असा ग गोळा तयार होत आहे, म्हणजे आपलं हे मिल्कमेड म्हणजे झालेलं आहे इथे बरोबर असं परफेक्ट. तर ते सारणसुद्धा लहान झालेलं आहे, म्हणजे गॅसचा अजिबात मी वापर केलेला नाही सारण करताना. तर आता हा पिठाचा गोळा तो आहे थोडासा मळून घेते. तर एक छोटीशी गोळा घेऊन घेतला मी आणि याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे, असं कोळपा पोळपाट बेलण्याने वर असं लाटून घ्यायचं आहे. पातळशी छोटीशी पुरी लाटून घ्यायची आहे याची.
तर बघा अशी थोडीशी पातळशी अशी पुरी लाटून घेते. आणि ज्यांना अजिबातच मोदक करता येत नाही, मला तर येतच नाही अजिबात करता जास्त असे मोदक, तर बघा एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे इथे. तर हे सारण भरून घ्यायचं आहे आणि बघा तर फक्त असं अशा प्रकारे इथे पकडायचं आहे हातामध्ये आणि थोडंसं असं जवळजवळ करायचं आहे याला, असं थोडंसं अशा पाकळ्या पाकळ्या अशा जवळजवळ असं चुरगळल्यासारखं करायचं आहे. बघा अशा प्रकारे बोटांनी बोटांचा वगैरे वापर नाही, असं थोडं थोडं फक्त असं जवळजवळ करायचं आहे याला, आपलं पुरचुंडीसारखं एक प्रकारे पुरचुंडीच तयार करायची आहे. म्हणजे छान अशा पाकळ्यासुद्धा होतील याला. बघा अशा पाकळ्यासुद्धा दिसून राहिलेल्या आहेत. आणि जर बिलकुलच पाकळ्या जर दिसल्या नाही तर तरीसुद्धा आपण इथे एक ट्रिक वापरणार आहोत. बघा अशा प्रकारे असं पुरचुंडीसारखं इथे तयार करून दाखवत आहे मी तुम्हाला, कारण बऱ्याच जणांना मोदक येत नाही. तर अशा चम्मचनी याला फक्त अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, अशा थोडासा दाब देऊन असं, म्हणजे छान असा मोदकाचा आकार तयार होईल तळणीच्या मोदक. बघा अशा प्रकारे छान असा आकार झाला आहे ना, मस्त असं. तर अशा प्रकारे मी सगळे मोदक तयार करून घेतले आणि इकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं आणि तेलाचा जो गॅसचा पावर आहे तो थोडासा कमीच ठेवायचा आहे. तर याला अशी याच्यावर कमीच याच्यामध्ये मी तळून घेत आहे संपूर्ण मोदक, म्हणजे छान असे शिजल्या जातील, कच्चे वगैरे राहणार नाही अजिबात. तर आलटून पालटून मस्त असे खमंग मोदक तळून घ्यायचे आणि तळताना थोडीशी काळजी घ्यायची आहे आणि हे मोदक असे बंद करतानासुद्धा काळजी घ्यायची आहे. तर माझ्याकडून एक चूक झाली होती, तर थोडंसं एक मोदक असं बघा तो मोदक आहे ते थोडंसं असं उलल्यासारखं झालं आहे, म्हणजे त्याच्यातलं सारण जे आहे ते बाहेर पडलं, म्हणजे तळताना बाहेर पडलं की मग बाकीचेसुद्धा मोदक खराब होतात आणि दिसायलासुद्धा होत नाही. तर तेच माझ्यासोबत झालेलं आहे. फक्त थोडंसं मोदकचं जे सारण आहे ते तेलामध्ये बाहेर आलं आणि त्याच्यामुळे बाकीच्या मो जे मोदक आहेत त्यांना चिकटलं बघा अशा प्रकारे. तरी मी तो मोदक काढून ठेवला होता. मग आता काय करणार, एवढं मोठं एवढी तर मेहनत केली आहे, तर मग म्हटलं असू द्या. तर खायला पण एकदम मस्त झालेले आहेत बघा, फक्त दिसायला थोडेसे असे दिसत आहेत, नाहीतर खायला खूपच सुंदर झालेले आहेत मोदक. तर अशा प्रकारे मी दोन बाकीचेही मोदक तळून घेतले, कारण सहा सातच मोदक बनवले होते मी, अगदी थोडेसेच. तर बघा छान असे मोदक तयार झालेले आहेत. थोडंसं याच्यावर ते सारण लागलं आहे म्हणून, नाहीतर छान पाकळ्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघा, आणि आता मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते एक मोदक. बघा मस्त असं आतमधून छान अशा पातीसुद्धा याची शिजलेली आहे आणि खूप सुंदर असं आतमधून दिसत आहे आणि खुसखुशीत पाती झालेली आहे. खाताना छान असा खुसखुस असा आवाज येतो याला आणि मस्त अशी मोदक आपले तयार झाले आहेत. तर तुम्ही नक्की हे मोदक तयार करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.